अ, मी विजय जोगदंड. आम्ही गेल्या नऊ ते दहा वर्षापासून सारडानगरी राधानगरी परिसरामध्ये राहत असतो आणि प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आहे. दररोज चार ते पाच लोक या ठिकाणी अपघात होऊन गंभीर जखमी होत आहेत. याची या ठिकाणी प्रशासनाने दखल घ्यावी. माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि संबंधित बांधकाम विभागाचे जे कोणी कंत्राटदार, गुत्तेदार असतील यांच्यावरती आणि या रस्त्यावरती एकही स्पीड ब्रेकर नाही. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. दोन्ही या ठिकाणी जॉईंट जो सिमेंट रोडचा असतो त्या ठिकाणी फाकलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे शाळकरी मुलं असतील, सामान्य नागरिक असतील, त्या भागातले रहिवासी असतील, या ठिकाणी दररोज या ठिकाणी घसरून पडण्याच्या, पाय मोडण्याच्या, हात मोडण्याच्या, या ठिकाणी मणक्याच्या त्रास असणारे लो हे लोकांना या ठिकाणी मणक्याचे आजार उद्भवत आहेत. आणि त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती आहे आणि संबंधित जे कोणी गुत्तेदार असतील त्या ठिकाणीसुद्धा या त्यांनी दखल घ्यावी. या हा लोकांनी उठाव करण्याअगोदर जे मला घडलं आहे, माझ्या जे वाट्याला आलं आहे ते इतरांच्या येऊ नये.
तुमची काय घटना घडली आणि कोणत्या दिवशी घडली?
या ठिकाणी सोमवार दिनांक एकोणीस तारखेला एक साडे अकरा वाजता या ठिकाणी पोखरी रोडवरती पाण्याचा ढोह साचलेला आहे आणि त्या पाण्याचा ढोह डोहामध्ये या ठिकाणी महिला पाण्याचा ढोह पास केल्याच्या नंतर वर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात चिखल होता आणि त्या चिखलावर घसरून या ठिकाणी डाव्या पायाला माझ्या मिसेसच्या या ठिकाणी गंभीर अशी दुखापत झालेली आहे. डॉक्टरनी त्यांना रेफर केलेलं आहे आणि सर्जरी करणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळं माझे या ठिकाणी प्रशासना सध्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय जे आहे या ठिकाणी चौदा नंबर वॉर्डमध्ये मिसेस उपचार घेत आहे.
म्हणजे सध्या रुग्णालयात ॲडमिट आहेत. काय नेमकं झालं घट म्हणजे मिसेसच्या तुमचं काय पायाला मार लागला कशाला?
पायाला मार लागलेला आहे, गुडघा गुडघ्याच्या तिथं फ्रॅक्चर आहे आणि सर्जरी या ठिकाणी डॉक्टरनी प्रस्तावित केली. अद्याप आठ दिवस झाले तरी सूज उतरत नाही आहे, म्हणजे या ठिकाणी गंभीर अशी दुखापत झालेली आहे.
तुमची मागणी काय? म्हणजे कंत्राटदार किंवा मग हे हा भाग जोगाईवाडी ग्रामपंचायत अंतर्गत येतो, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
हा, मला या ठिकाणी मला या ठिकाणी राजकारणाचं बद्दल अजिबात काही बोलायचं पण जो कोण दोषी आहे, जो कोण गुत्तेदार आहे, जे कोण प्रस्थानिक प्रशासन आहे, माननीय आमदार साहेब असतील, माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय संबंधित जोगाईवाडीचे सरपंच असतील, यांनी जे कोण असेल त्या संबंधित कामाचं बांधकाम विभागाचे गुत्तेदार वगैरे, त्यांनी या ठिकाणी त्या रोडवरती रोडची पुनर्दुरुस्ती करावी, स्पीड ब्रेकर टाकावेत, आणखीन या ठिकाणी साईड पट्ट्या भराव्या आणि पाण्याची जी साचलेली व्यवस्था आहे ती या ठिकाणी करावा. अन्यथा मी इतका वैतागलेलो आहे की मी आणि गुत्तेदार जे कोण असेल त्याच्या विरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहे आणि माननीय तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांचीसुद्धा मी भेट घेणार आहे. कारण हा गेले नऊ ते दहा वर्षापासून मी त्या परिसरामध्ये पाहतो. आज आमच्या मिसेसला लागलं, उद्या एखादे शाळकरी मुलं आहेत, त्या त्या रोडवरती दोन तीन शाळा आहेत आणि टोल चुकवण्यामुळं मोठी वाहनं या ठिकाणी रहदारीला तिकडून लोक शॉर्टकट आंबेजोगाईमध्ये येतात, तर याचा बंदोबस्त प्रशासनाने करावा. धन्यवाद.